दीदी तिकीट काढत आहे CSTसाठी.
आना नहीं है.
क्या है?
नेरुल से जाना आना नहीं है.
नेरूल से जाना है. आत्ता वाजले 7:30 आणि आत्ता आम्ही आहे नेरूळ स्टेशनवरती. सो आत्ता आमची ट्रेन आहे 7 वाजून 27 मिनिटांनी. चला.
मार्केट जाते हैं या नहीं, वो गेटवे का तो पता है, गेटवे जाते हैं.
फ्रेंड्स, आत्ता आपण पोहोचलो आहे CSTला आणि आत्ता वाजलेत मॉर्निंगचे 9. मागे क्राऊड बघू शकता किती जास्त आहे. तर आत्ता मी घरून चहा नव्हते पिऊन आले. सो आत्ता जे आहे ते सगळ्यात पहिले चहा पिऊयात आणि चहा पिऊन झाल्यावरती आपण एकतर टॅक्सी किंवा बसने जे आहे ते कोलाबा फिश मार्केटला जाणार आहे. सो पहिले तर चहा पिऊयात, चला. चाय और चलो अभी.
परोठा भाजी, पूरी भाजी, वडा सांबार, इडली सांबार.
कितने लोग हैं, कितने लोग हैं यहाँ पे. बस सुबह का नाश्ता.
बोलिए बोलिए, इधर बोलिए.
आपण गेट ऑफ इंडियापासून घेतलेली आता टॅक्सी आणि टॅक्सीने आपण चाललो आहे आता त्या फिश मार्केटमध्ये. ॲक्च्युली 150 बोलत होते ते, पण 120मध्ये आपण कमी केलं आहे आणि 120मध्ये आपण चाललो आहे फिश मार्केटला. I think 10 to 15 मिनिट्समध्ये आपण जाऊ, 9 वाजेपर्यंत पोहोचू आणि बघूया तिथे काय काय मच्छी आपल्याला भेटते आणि काय काय रेटमध्ये. तर आता आपण पोहोचलो इथे आणि आता आपल्याला मध्ये जायचं आहे आणि मध्ये आपल्याला चेक करायचं आहे की कुठल्या कुठल्या फिश आहेत, काय काय प्राईस रेंजमध्ये. तर चला बघूया. तर आत्ता इथे वास यायला लागला आहे सगळा आणि मच्छीचा, आणि सगळे लोक कॅरेट भरून वगैरे मच्छी घेऊन चाललेत. तर चला जाऊयात. आणि फायनली मी I think ना 3 की 4 वर्षापूर्वी आली होती नयांसोबत, त्यानंतर आत्ता आली. आम्ही तेव्हा मॉर्निंगला 4 वाजता आलेलो आणि नाही 3-4 नाही 5 वर्षापूर्वी आले होते, त्यानंतर आत्ता. सो बघूयात
ये बगुला है क्या?
क्या है. हाँ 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 हाँ, वही है वही है.
इसी को फिश बहुत पसंद है.
हाँ वही है.
लग रहा है बहुत.
यहाँ का वीडियो अच्छा.
काका
कितने का दिया?
ये 400 का, 300 में देंगे लो.
पूरा?
हाँ, ये.
300 में कितना आएगा? 300 भरपूर येत आहे.
देऊ काय?
Very nice. 300 में सारा?
हाँ.
पण ते आम्ही आईस हे नाही आणलं ना.
आइस बॉक्स नहीं है यहाँ.
आईस भेटेल इथे. आईस बॉक्स भेटेल इथे.
कितीला भेटेल?
आगे मिलता है.
कितीला भेटेल?
हाँ, 50 का भी मिलेगा छोटा, 100 का मिलेगा.
आम्ही 2-3 वाजता घरी पोहोचू, चालेल ना?
त्याच्यात.
हाँ, पूरा कितने का है?
पूरा 300 का है, 250 में दे.
ये पूरा 300 का?
हाँ, 250.
बापरे, पूरा 300 का है. 300च आहे तो पूर्ण. बहुत क्वांटिटी अच्छी मिळते. कुठली मच्छी आहे?
मांदेली.
मांदली.
मांदेली. मांदेली पूर्ण एवढा 300चा आहे.
ये वाला टाइगर प्रॉन.
बापरे, किती स्वस्त आहे बघा. 2200चं एवढं पूर्ण कॅरेट, वा.
बड़ा बड़ा है.
आणि कमी पण करणार. मावशी ते सोलतायत.
200 का पूरा.
मांदेली 200 रुपयाचा पूर्ण वाटा येईल आपल्याला.
एक आइस बॉक्स लेते हैं, फिर लेते हैं. 4000 का पूरा कैरेट.
पूर्ण कॅरेट 4000चं आहे.
कितना होगा इसमें? कितना होगा ये?
एक कॅरेट 4000 का.
अरे बाबा, वेट कितना होगा, वजन?
फोटो निकालने का, फोटो निकालने.
अच्छा. मच्छी बहुत सस्ता है गाइस, बहुत ही ज़्यादा सस्ता है. मजा आ गया. उठाएंगे.
कुठली मच्छी ही?
ये कौन सा मच्छी है? ये वाली ये.
काय?
मुशी, मुशी.
मुशी. कशी दिली मुशी?
कशी दिली?
नाही, फक्त सांगा. सांगा ना.
वीडियो बनाना है, वीडियो बनाने के लिए. 600.
किती?
600, 600.
600 तेवढे सगळे?
600 हे सगळे.
अच्छा, हे सगळे 600 देणार आहेत.
ये पूरा एक वाटा 600.
अरे, अच्छा है फिर. 12 पीस 600.
सब फ्रेश है.
ही कैसी है? ही कशी आहे?
इसका बॉडी बिक चुका है, सिर्फ इसका हेड बिकेगा. कुछ लोग ये भी ले जाते हैं ना, ये बीच में जो कांटा है, ये कांटा भी.
ओके, याचं हे विकलंय.
अच्छा, टूना.
टुना.
Tuna, tuna.
Tuna कशी दिली ही?
टूना बहुत ये कटिंग के लिए, कटिंग करने का.
अच्छा.
शिंपले, शिंपले.
कसे दिले ते?
हे 100 रुपयाचे आणि 200.
पूर्ण सगळे एक वाटी.
माहिती नाही तुला सांगून होते.
कालवा, कालवा.
कालवा.
कितने का एक पैकेट?
50 का.
मोठा आहे.
600 में दो. और ये वाला वाटा?
600चे दोन पॉपलेट आहे.
800 का कितना है ये?
सगळ्या मच्छी सोलतायत, साफ करतायत आणि I think साफ करून ते विकत असावेत असं मला वाटतंय. कोळंबी आहे, कोळंबी.
तीनों का बोलता है 1000 रुपया बोलता है.
सुरमई.
हाँ, एकदम फ्रेश वाला है.
हजारचे तीन.
हाँ, खोलो नहीं.
ये कितने का वाटा है? ये 400 में सारा.
कुठली ही? बोंबील.
बॉम्बे में बड़ा वाला है ना?
हाँ, कितने का वाटा है? ले लो, ले लो.
कितीला, कितीला?
घेऊन जा.
कितीला पण?
500, 500.
कुठली?
हे चांगली लागते बाई खायला.
नाही, पण कुठली?
मटक्याची कोलंबी ती, रोजच्या बाजारात.
कोलबी.
आता काय झालं?
हे बघा, कसले मोठे मोठे मच्छी आहेत.
एक फोटो खींचो ना.
मच्छी मोठी आहे.
ये वाली, ये बड़ी वाली मच्छी का नाम क्या है?
ही कुठली आहे? ही कुठली आहे? काय बोलार? ही पूर्ण घ्या.
और ये वाली है टाइगर प्रिंट में?
वडा. ही कितीला भेटते मावशी? ही कितीची येते? 2500ची. ती पूर्ण येते का एवढी?
ही एकच.
एकच मच्छी 2500ची एकच आहे, एवढी मोठी आणि कमी पण करते. खूप मोठी मच्छी आहे. काय काय नावं ऐकायला मिळत आहेत. मोठ्या मोठ्या बोट जातात बघा समुद्रामध्ये फक्त मच्छी पकडण्यासाठी. एवढ्या मोठ्या मोठ्या माझ्या मागे पुढे सगळीकडे मोठ्या. मॉर्निंगला सकाळी सकाळी तर 5-6 वाजता असलं भारी वाटतं ना, इतक्या मोठ्या मोठ्या बोट असतात, खूप छान वाटतं. नक्की विजिट करा, खूप रिझनेबल आहे आणि खूपच छान आहे. आईस बन रहा है इथे, आईस आपला बर्फ बर्फ बनतोय.
बसचा इथे कसला आवाज आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्याचा व्लॉग पण इंटरेस्टिंग असणार आहे. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायचं विसरू नका. उद्या आपण मी Colaba Market explore करणार आहे. ॲक्च्युली आजच चालले आहे म्हणजे क्लोथ मार्केटला, पण मग एका व्हिडिओमध्ये सगळं टाकलं तर बोर होऊन जाईल. सो ते नेक्स्ट याच्यामध्ये येईल, उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि उद्या. बाय.